माझ्या अवघ्या देहाचं एक उसासणारं झाड करून टाकतोस तू. आजवर इतकी वर्ष जी ओळखत होते मी हा माझा देह म्हणून, तो नव्याने कळत जातो मला. तुझ्या प्रत्येक स्पर्शाने प्रत्येक गात्रागात्रावर वेगवेगळ्या संवेदना जाग्या होतात तेव्हा. अशा आशयसंपन्न आणि स्त्री पुरुष नातेसंबंधांचं एक संयमित आणि संयत वर्णन करणाऱ्या कविता या डॉक्टर आदिती काळमेघ यांच्या दिडदा दिडदा या कविता संग्रहामध्ये आपल्याला वाचायला मिळतात. स्वतः वैद्यकीय व्यावसायिक असूनसुद्धा आणि मराठी साहित्यामधली डॉक्टरेट मिळवलेली असणाऱ्या डॉक्टर आदिती यांच्या कवितांचं हे पहिलं पुस्तक आपल्यासमोर येतं आहे आणि मराठी कवितेमध्ये या निमित्तानं एका चांगल्या पुस्तकाची भर पडते आहे, ही आपल्या सर्वांसाठी आनंदाची आणि अभिमानाची अशी गोष्ट आहे. डॉक्टर हा व्यवसाय संवेदनशील असलेल्या व्यक्तींनी करायचा असतो असं मानलं जातं आणि अशी संवेदनशील व्यक्ती जर स्वतः कवयित्री असेल तर तिचा तिच्या पेशंटकडे, समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोनही तितकाच संवेदनशील असतो हे आपण सहज मान्य करू शकतो. त्याचा आपल्याला साक्षात्कार घ्यायचा असेल तर दिडदा दिडदा या कविता संग्रहामधल्या कविता आपण वाचायला हव्यात. एक विशिष्ट भूमिका घेऊन, एक विशिष्ट अशी जाणीव घेऊन आदिती काळमेघ आपल्या कविता लिहित आहेत. स्त्री पुरुष नातेसंबंधाचं चित्रण करताना अनेकदा लोक खूप सावध राहतात किंवा या भानगडीत पडत नाहीत. मात्र आदिती काळमेघ यांच्या या कविता संग्रहामध्ये अत्यंत संवेदनशील अशा गोष्टी, घटना, सहजीवनामध्ये एकमेकांना समजून घेण्याची प्रक्रिया, हे सगळं काही आपल्याला सुंदरपणाने व्यक्त झालेलं दिसतं. त्यामुळं आदिती काळमेघ यांच्या आणखी कविता वाचण्याची उत्सुकता ही वाचकाला लागून राहते. एक संवेदनशील कवी म्हणून आणि एक साहित्यिक म्हणून डॉक्टर आदिती काळमेघ यांचं मी या पुस्तकाच्या निमित्तानं अभिनंदन करतो आणि त्यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.